नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल दरवाढ, अन्य जीवनावश्यक वस्तूंच्या किमती सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला परवडेनाशा झाल्या आहेत. यास जबाबदार केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे दरवाढ विरोधात काँग्रेसचे पदाधिकारी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना महिलांनी चूल पेटवून भाकरी थापल्या आणि निदर्शने आंदोलन करून दरवाढ करणाऱ्या भाजप महायुती सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आपण बघताय की गॅसची ही किंमत पन्नास रुपयाने वाढली आहे, पेट्रोल वाढले, डिझेल वाढले. त्याचा निषेधार्थ ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगळे वेगळे या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. आमच्या महिला सांगतात की नऊशे दहा रुपये हा गॅस झालेला आहे. इलेक्शन आल्यानंतर महागाई कमी होती आणि इलेक्शन झाल्यावर हे गॅसची किंमत, पेट्रोलची किंमत, डिझेलची किंमत हे डबल वाढतात. एकदम पन्नास रुपयांनी गॅस झाला. त्यामुळे आमच्या या काँग्रेसच्या महिला आज मोदी साहेबांना, अमित शहांना व राज्यातल्या सरकारला भाकरी जी आहेत ते चुलीवरच्या भाकरी त्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहेत. आणि ह्या सरकारला देशातल्या राज्यातल्या जाग आली पाहिजे की बाबा एकीकडे तुम्ही महिलाला लाडक्या बहिणीला पैसे देता आणि दुसऱ्या हाताने काढून घेता. ही यांची सिस्टीम आहे, प्लॅनिंग आहे. त्यामुळे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं. त्यामुळे ह्या महिला सगळ्या आता चुलीवर स्वयंपाक करतात. काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्राचं व राज्याचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करताय.
मोदी सरकारचा गॅस दरवाढ रद्द करा, गॅस सिलेंडरचे दरवाढ रद्द करा, गॅस सिलेंडरचे दरवाढ रद्द करा. महागाईचा झटका, लाडक्या बहिणींना फटका, महागाईचा झटका, महागाईचा झटका, महागाईचा झटका, गॅस का भडका, गॅस का भडका. भाजप सरकार मुर्दाबाद, नरेंद्र मोदी मुर्दाबाद.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.